नमस्कार रुईया. अरे, याच्यापेक्षा जास्त मोठा आवाज पाहिजे यार मला. मयांक बोलला त्याच्यापेक्षा जोरदार आवाज होणार. नमस्कार रुईया. Thank you so much. तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने इकडे आलात इतक्या शॉर्ट नोटीसवर. एकदा जोरदार टाळ्या रुईयाच्या पोरांसाठी व्हायला पाहिजे. जगात भारी पोरं आहेत. आज काही फार वेळ घेणार नाही, चित्रपटाबद्दल बोलायला वेळ आहे. चित्रपट 18 एप्रिलला येतोय. आज आपण या गाण्याबद्दल बोलूया, चिऊताई चिऊताई दार उघड. हे गाणं इथून आता होळी येते, त्यामुळे होळी पार्टीला वाजवा, नाचा, एन्जॉय करा. हे नाचो गाणं आहे, धमाल मजा मस्ती गाणं आहे.
सगळ्यात आधी मयंक कुठे आहे? मयंक, thank you. त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा, तू माईक घेतल्यावर पहिलं मला thank you म्हण, तर मी म्हणालो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅमेरा या गोष्टीशी माझी ज्या व्यक्तीमुळे ओळख झाली किंवा कॅमेऱ्यासमोर मी ज्या व्यक्तीमुळे काम करायला लागलो ती व्यक्ती रुईयाची आहे आणि तिचं नाव आहे निशिकांत कामत. गाणं हे अत्यंत एंटरटेनिंग आहे, अत्यंत पेपी गाणं आहे, क्वर्की एक गाणं आहे आणि मंदार चोळकर आणि वरुण लिखते या जोडीनी या गाण्याला साज दिला आणि शब्द मंदारचे आहेत. कुठलाही मेसेज द्यायचा नाहीये, काही नाही, काही नाही, एन्जॉय करण्यासारखं गाणं आहे आणि तुम्ही ते एन्जॉय करावं अशीच आमच्या सगळ्यांची पण इच्छा आहे. मराठी सिनेमाकडे तरुण मुलं मुली का येत नाहीत असा बऱ्याच ठिकाणून प्रश्न विचारला जातो, म्हणून मुद्दामून सुशीला सुजितच्या प्रमोशनची सुरुवात तरुण मुलांपासून केली आहे आणि त्याला तुमचं एवढ्या मोठ्या संख्येने तुमचं पाठबळ मिळालं त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभारी आहे.
ही एक जुनी फ्रेज आहे, जुनं आपलं गाणं आहे, जुनी कथा आहे, गोष्ट आहे, तर त्या गोष्टीला घेऊन किंवा त्या लाईनला घेऊन गाणं लिहावं असं का वाटलं?
तेव्हा प्रसादची आमची मीटिंग झाली होती तेव्हा 3 गाणी आहेत असं करायचं ठरलं होतं. त्यामुळे माझ्या आधीपासून डोक्यात चिऊताई चिऊताई दार उघड असंच होतं. हे म्हणजे पहिलं गाणं एकदा उघडलं गेलं की ते माझं दार ओपन होणार होतं आणि ते झालं. फक्त चिऊताई का आहे आणि ती का दार उघडत नाही किंवा तिचं का दार उघडलं जात नाहीये ते मात्र मी आत्ता नाही सांगू शकत आहे.
मुळात ही ट्यून कशी सुचली? आधी ट्यून सुचली की आधी गाणं लिहिलं गेलं?
There is no certain process or thumb rule to making a song. Prasad Dada, Swapnil sir, त्यांचं विजन, त्यांना काय हवंय ते हळूहळू विणत विणत या गोष्टी घडतात.
खूप मोठ्या आवाजात आपण स्वागत करूया शाणा कौवा Gashmir Mahajani आणि चिऊताई अमृता खानविलकर.
या गाण्याबद्दलचा तुझा अनुभव इथे येऊन तुला कसं वाटलं आणि तुला काय मुलांना आवाहन करावं असं वाटतं?
काय सांगू, चिऊताईचा अखंड एक्सपिरियन्स कमाल होता. एकतर घरातली मंडळी म्हणजे प्रसाद, मंजू, स्वप्नील, संजय मेमाणे यांनी हे गाणं जेव्हा ऑफर केलं, मी म्हटलं जर दुसरं कोणी दिसलं मला तर तुम्ही बघा मी तुमचं काय करते.
Very glad and very happy about it. मला अमृताबरोबर एक आयटम नंबर किंवा एक रोमॅन्टिक नंबर करायचाच होता. आम्ही दोघं झलक दिखलाजामध्ये सोबत होतो, पण त्यावेळेस आम्ही सेलिब्रिटी कंटेस्टंट्स असल्यामुळे आम्हाला एकत्र नाचायची संधी नाही मिळाली. आणि ह्या गाण्याचं मी स्वप्नील, प्रसाद, मंजू तुम्हाला सांगू इच्छितो की जे कोणी गाण्याचं थोडंफार कट्स वगैरे बघतायत किंवा जेव्हा ऐकलं त्यांनी, तेव्हा the first reaction I am getting from the industry की thank God, म्हणजे आत्तापर्यंत कोणी हा विचार का नाही केला की ह्या दोघांना एकत्र आणू एका गाण्याकरता. तो तुम्ही विचार केला त्याकरता खूप खूप धन्यवाद.
सुशीला सुजीत हा चित्रपट लवकरच चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, तेव्हा तो पहा.
I think ही सुद्धा एक आगळी वेगळी जोडी पहिल्यांदा येते सुशीला सुजीतमुळे. पहिल्यांदा या गाण्यात आमची जोडी आहे, पण चित्रपटात सुद्धा I think Swapnil आणि सोनाली कुलकर्णी ही जोडी पहिल्यांदा झळकणार आहे. त्यांच्याकरता एक जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. All the best brother.